नगरी में दिनांक अट्ठाईस फरवरी को दो पत्रकार परिषद आयोजित हुई, जिसमें प्रथम ऑटो रिक्शा संगठना के नितिन मोहोड़ की तथा दूसरी आप पार्टी की हुई, जिसमें नितिन मोहोड़ ने अमरावती सिटी बस का मुद्दा उठाया तो आप पार्टी द्वारा महाराष्ट्र शासन औने पौने में शासकीय भूमि अदानी को देना चाहती है, इस बात का पर्दाफाश किया. समाचार संकलन अशोक भाई जोशी.
किंवा नवसारीवर पॅसेंजर मिळेपर्यंत आणि आमच्या ऑटोवाल्यांची पूर्ण उपासमार झाली होती. बरं, याच्यातून महानगरपालिकेला उत्पन्न काहीच नव्हतं. आर टी ओचा बाल संगोपन कर आणि प्रवासी कर त्यांनी भरलाच नाही. भरला तर कसा भरायचा? चोर भी मैं और पोलीस भी मैं. म्हणजे प्रत्येक तिकिटाच्या नॉमिनेशन जे जेवढं त्याच्यावर अमाऊंट असते त्याच्यावर साडेतीन टक्के बालसंगोपन कर आणि पाच टक्के प्रवासी कर असा असतो. आणि तिकीट तोच छापायचा, करारनाम्यामध्ये तिकीट छापायची त्यांनी, परंतु सर्टिफाय आर टी ओने आणि महानगरपालिकेने करायचं असं करारनाम्यामध्ये असताना त्यांनी दोघांनी त्याला सर्टिफाय केलं नाही. तोच छापायचा, तोच विकायचा आणि तोच तो हिशोब द्यायचा महानगरपालिका याला. त्यांनी असे असे हिशोब दिले आहेत की माझी विनंती आहे पत्रकारांना की ते हिशोब जर पाहिले ना तर माझ्या ऑटोवाल्याचा रोजची कमाई नाही म्हणत, रोजचा सेल त्याचा त्याच्यापेक्षा जास्त आहे. हजार रुपयाचा तुम्ही मला सांगा, पूर्ण दिवसामध्ये एवढ्या भरून झालेल्या सिटी बसेसचा फक्त हजार रुपयाचा सेल असेल का? त्या हजार रुपयाच्या हिशोबाने बालसंगोपन कर आणि आर टी ओनी ऐंशी हजार सत्तर हजार, हालाकी तो चार चार लाख रुपये असायला पाहिजे. आणि जेवढे रूट होते त्याच्याप्रमाणे जर रॉयल्टी घेतली असती महानगरपालिकेने तर ती करोडोमध्ये होती. त्यांनी किती भरले बघा. आणि आता तुम्हाला सांगतो, फक्त डिफॉल्टर, ते पण कमी रूटचे, तो डिफॉल्टर किती रुपयाचा बघा, जवळपास एक कोटी रुपयाचा डिफॉल्टर आहे बघा. आज मला सांगा, इथे टॅक्स भरायला लोक आले, बिचाऱ्यांच्या घराला नोटिसा देतात, त्यांचे घर जप्ती आणतात, त्या अतिक्रमणाच्या गाड्या उचलून फेकून देतात. पण ह्या माणसाला एक कोटी रुपयाची सुटका दिली आणि हे पैसे महानगरपालिकेच्या आयुक्तां किंवा जबाबदार अधिकाऱ्यांकडून किंवा स्टँडिंग कमिटीच्या ते तत्कालीन अध्यक्ष किंवा सभापती किंवा त्यांचे सदस्य यांच्या खिशातून वसूल करावी, नाहीतर त्यांना जेलमध्ये टाकावं, अशी मागणी मी केलेली आहे.
पालकमंत्री दाखवा, चाळीस टक्के मिळवा म्हणून.
राजू भैया, ऑर्डर मिलेगा तुम लोगों को? ऑर्डर नहीं मिले ना अपने को. एक ये कर दीजिए खाली.